नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज आवक आपल्याला थोडी कमी झालेली मार्केटला पाहायला भेटते. त्यातल्या त्यात मेथीची आवक थोडी धन्यापेक्षा कमी आहे. तरी आपण जाऊ जाणार आहोत लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून घर बसल्या शेतकरी बांधवांना धना मेथी शापूचे लाईव्ह लिलाव आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रामाणिकपणे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो आणि एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
तेराशे एक, तेरा तेरा एकावन्न, चौदाशे एक, चौदा चौदा, चौदा चौदा, चौदा पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, रहीम तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, संतोषशे.
मेथी. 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 चौदाशे एक रुपये भेट झालं मेथीचं. गावठी कोथिंबीर तेराशे रुपये झाले.
बाराशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तेराशे, तेराशे, तेराशे,
गावठी कोथिंबीर तेराशे रुपये झाली.
बाराशे एकावन्न, साठ, ऐंशी, नव्वद, तेराशे, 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 तेराशे अकरा, तेराशे अकरा, कोण आहे?
परत गावठी कोथिंबीर.
तेराशे अकरा, पंचवीस, तेरा पंचवीस, तेराशे पंचवीस, तेराशे पंचवीस, तोच मुळे.
तेराशे पंचवीस रुपये भेट झाली गावठी कोथिंबीर.
चौदाशे, चौदाशे चौदा, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, पंधराशे, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, संतोषशे.
मेथी. पंधराशे एकावन्न रुपये भेट झालं मेथी.
सहाशे एक, सहाशे एक अकरा, सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न ऐंशी, सातशे एक, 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 भरपूर दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, चला इकडे ऐंशी, तीनशे एक, तीनशे एक, एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, चारशे एक, चारशे अकरा, एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक,
मेथी. कोथिंबीर. गावठी माल थोडा हलका आहे, फुलं आलेलं आहे, फुलं आलेले. पाचशे एक रुपये भेट झाली.
आठशे एक, आठशे अकरा, एकावन्न, ऐंशी, नऊशे, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, पंचवीस, एकावन्न, ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकरा, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, पंचवीस, बारा पंचवीस, बारा एकावन्न, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, एरंडे.
कोथिंबीर गावठी व्हरायटी. बाराशे ऐंशी रुपये भेट झालं गावठी कोथिंबीर.
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न,
पुन्हा गावठी कोथिंबीर.
चला एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, बाराशे एक, पंचवीस, बारा पंचवीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा ऐंशी, बारा ऐंशी, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे.
गावठी कोथिंबीर तेराशे एक रुपये बीट झाली.
नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न,
गावठी कोथिंबीर नऊशे एकावन्न रुपये बीट झालं.
पाचशे एक, पाचशे एक, एकावन्न, ऐंशी, सहाशे एकावन्न, सातशे, सातशे अकरा, सातशे एकावन्न, ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, संतोष शेठ.
चायना.
सातशे ऐंशी,
पुन्हा चायना कोथिंबीर.
नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, आपलं आठशे एक, आठशे एक, आठशे, नऊशे एक, नऊशे
हो नाही हो
आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा,
चायना कोथिंबीर आठशे अकरा रुपये बीट झाली.
पाचशे एक, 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 संतोष शेठ.
चला इकडे माग.
चला चला इकडे घ्या, चला खाली उद्या, इकडे खाली उद्या ती, चला चला चला.
हा बघा.
सातशे शहाऐंशी, सातशे शहाऐंशी, आठशे एक, नऊशे एक, एकावन्न, ऐंशी, एक हजार, एक हजार एक, एकावन्न, ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, बाबळे, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, संतोष शेठ.
गावठी ना? गावठी आहे ना? गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर परत.
चला सातशे एक, सातशे एक, सातशे एकावन्न, ऐंशी, आठशे एक, आठशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, ऐंशी, एक हजार ऐंशी, एक अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, बारकुमुळे.
गावठी कोथिंबीर.
जे आहे ते वारगेत जाऊ.
चला चला किती आहे? आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, धन्यवाद.
गावठी कोथिंबीर. फुलं आलेली थोडी.
नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एकावन्न, एक हजार सत्तर, एक हजार ऐंशी, अकरा, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी.
गावठी कोथिंबीर.
संतोष शेठ.
एक हजार ऐंशी रुपये बीट झालं.
चला, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न,
गावठी कोथिंबीर फुलं आलेली आहे. हलका आहे माल थोडा. सातशे एकावन्न रुपये बीट झालं.
सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सातशे एकावन्न, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, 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 संतोष शेठ.
चायना कोथिंबीर
नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी.
गावठी कोथिंबीर
वरती चला इकडं.
नऊशे ऐंशी रुपये बीट झालं.
आठशे एक, आठशे एक, पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एकावन्न, एक हजार एकावन्न, ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी.
कोथिंबीर गावठी व्हरायटी गावठी कोथिंबीर
संतोष बारकुमुळे, चला इकडं.
गावठी कोथिंबीर अकराशे ऐंशी रुपये बीट झालं.
एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, बारकुमुळे, चला चला.
मेथी एक हजार एक रुपये बीट झाली. मेथी
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकरा एकावन्न, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारकुमुळे, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, म्हणलं बरं.
मेथी
चला तीच वारावाले, चला.
मेथी
नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न.
मेथी
काय नाव नाही करून कुमकर करा.
अकराशे एकावन्न रुपये बीट झालं मेथीचं.
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एकावन्न, ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक.
मेथी.
संतोष.